अखिल भारतीय ग्राहक पंचायतीच्या चंदगड तालुका अध्यक्षपदी संदीप पाटील. ग्राहकांना न्याय मिळवून देण्यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न केल्यास त्याचे आत्मिक समाधान आपल्याला स्फूर्तिदायक असते. त्यामुळे त्यासाठी नूतन कार्यकारिणीने प्रयत्नशील राहावे, असे आवाहन प्रांत सदस्य ॲडव्होकेट सुप्रिया दळवी यांनी केले. हलकर्णी फाटा येथे अखिल भारतीय ग्राहक पंचायत चंदगड तालुका शाखेच्या वतीने आयोजित बैठकीत त्या बोलत होत्या. अध्यक्षस्थानी जिल्हाध्यक्ष जगन्नाथ जोशी होते. प्राध्यापक विलास नाईक यांनी प्रास्ताविक करून बैठकीचा उद्देश स्पष्ट केला. त्यानंतर जिल्हाध्यक्ष जोशी यांनी नूतन कार्यकारिणी जाहीर केली. तसेच संघटनेच्या कामाबद्दल समाधान व्यक्त केले. यावेळी जिल्हा समिती सदस्य गणपत पवार, निवृत्ती हारकारे यांनी मार्गदर्शन केले. अखिल भारतीय ग्राहक पंचायतीच्या चंदगड तालुका अध्यक्षपदी संदीप पाटील तर उपाध्यक्षपदी प्रताप दसके यांची निवड करण्यात आली. प्रांत सदस्य ॲडव्होकेट सुप्रिया दळवी, जिल्हाध्यक्ष जगन्नाथ जोशी, उपाध्यक्ष रमेश पाटील, जिल्हा समिती सदस्य गणपत पवार, निवृत्ती हरकारे यांच्या उपस्थितीत नूतन कार्यकारिणीची निवड करण्यात आली. कार्यकारिणीत सचिव अनिल चांदेकर, सहसचिव अमित पेडणेकर, कोषाध्यक्ष निंगापा बोकडे, महिला आयाम प्रमुख पूनम पाटील, पर्यावरण प्रमुख अभिजित किल्लेदार, प्रचार प्रमुख विलास कागनकर, विधी प्रमुख ॲडव्होकेट विजय कडूकर, रोजगार सृजन प्रमुख उत्तम पाटील, ग्राहक मार्गसेवा नामदेव पाटील यांची निवड करण्यात आली. बैठकीला मोहन पाटील, प्रदीप पाटील, सतीश कागनकर यासह इतर सदस्य उपस्थित होते.